काल सगळ्यांनीच जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक महिलेला शुभेच्छा दिल्या असतील. किती जणांनी औपचारिकता म्हणून दिल्या आणि किती जणांनी अगदी मनापासून दिल्या हे ज्याचं त्याला माहिती. असो, मुद्दा तो नाहीच आहे. मला सगळ्या स्त्रियांना मनापासून एक विचारावंसं वाटतं की का स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीचं व्हायचं आहे? का त्यांच्या बरोबरीने चालायचं आहे? हे सगळं वाटणंच खरं तर चुकीचं आहे. कारण देवाने स्त्रीला इतकं सशक्त बनवलंय की तिची तुलना कोणासोबत होऊच शकत नाही. नाळेतून नवीन जीव जन्माला घालण्याची ताकद देवाने स्त्रीला दिली आहे. मग जर स्त्रीच नसती तर पुरुषाचा पुरुषार्थ काय कामाचा? घरात लक्ष्मीचं स्थान देवाने बाईला दिलंय. मग ती नसती तर घराला घरपण आणण्यासाठी पुरुषाची संपत्ती काय कामाची? सगळे म्हणतात बाईचं कुठलंच घर नसतं, ना माहेर ना सासर. पण खरं तर बाईशिवाय कुठलंच घर नसतं. पहिले बाई घरातून बाहेर पडायची नाही. कोणासमोर अवाक्षरही बोलायची नाही. तिला लहानपणापासूनच हेच शिकवलं जायचं की तिचा जन्म फक्त घरची कामं करायला आणि मुलं जन्माला घालून संसाराचं गाडं ओढायला झाला आहे. पण ह्यालाच अपवाद म्हणून पूर्वीच्या काही स्त्रिया त्यांची छाप सोडून गेल्या आहेत. जसं झाशीची राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर, आनंदीबाई जोशी, जिजाऊ ह्या सगळ्यांनीच चौकटीबाहेर जाऊन आपापली कार्य पार पाडली. अशा बऱ्याच वीरांगना होऊन गेल्या, त्यातल्या अर्ध्यांची तर कुठे दखलसुद्धा घेतली नाही. त्यावेळी ह्या सगळ्या जगाला पटवून देत बसल्या नाहीत की त्या किती श्रेष्ठ आणि त्यांनी उच्च कामगिरी निभावलीय. ना त्यांनी पुरुषांच्या बरोबरीचे हक्क मिळावेत याकडे आपलं लक्ष केंद्रित केलं. मग आत्ताच्या युगातल्या स्त्रिया तर सगळ्याच क्षेत्रात उत्कृष्ट काम करतायत. सगळ्याच स्त्रियांना स्वतःला सिद्ध करायची संधी मिळती आहे. मग कशासाठी हा स्त्री पुरुष समानतेचा अट्टहास? काही ठिकाणी अजूनही असं होतं की महिलांना त्यांच्या मनासारखं आयुष्य नाही जगता येत. कारण तिथल्या लोकांची मानसिकताच अजून बदललेली नाही. पुरुष हा घर चालवण्यासाठी भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो हे अगदी खरं आहे. पण त्याने कमवून आणलेला पैसा कुठे आणि कसा योग्य पद्धतीने वापरावा हे तर घरातली स्त्रीच बघते. तो बाहेरच्या जबाबदाऱ्या सांभाळतो तर ती घरातल्या. ती एकाच वेळेला घरातली 10 कामं करून सगळ्यांची काळजी घेते आणि त्याचबरोबर आपलं करिअरसुद्धा सांभाळते. तिला सगळं माहिती असतं कोणाला कधी काय हवं असतं ते. पण तिला काय हवं ते कोणालाच माहिती नसतं. हे असे वुमन्स डे साजरे करून काय उपयोग?
तो एक दिवसाचा दिखावा कशाला? ज्या दिवशी 2 वर्षांच्या मुलीपासून 80 वर्षांच्या आजीवर होणारा अत्याचार थांबेल, जेव्हा जीन्स शॉर्ट्स घातलेली मुलगी असो किंवा साडी नेसलेली बाई असो, तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल, तेव्हाच ती निडरपणे आणि आत्मविश्वासाने जगात फिरू शकेल. मग कशाला स्त्रीला समाजात अशा लोकांच्या खांद्याला खांदा लावून चालायचं आहे? ज्या स्त्रीला खरंच मनापासून काहीतरी करायचं आहे, तिला कोणालाही काही सिद्ध करून दाखवायची गरज नाही. स्वतःची ओळख ही आपल्या कार्यातून जगाला पटवून द्यावी, बोलून आणि हक्क मागून नाही. तुझी प्रगती बघून ज्याला मनापासून आनंद होईल, तो तुझं कौतुक नक्कीच करेल आणि तोच प्रत्येक स्त्रीचा खरा सन्मान असेल.